आहे ज्याचं उत्तर दादाने आपल्याला आधी पण सांगितलंय, बघू कोणाच्या लक्षात आहे. अं, प्रश्न असा आहे की आपण महाराजांना जेव्हा आरती ओवाळतो तेव्हा ती आरती अर्धचंद्रात का ओवाळली जाते? अर्धचंद्र जसा असतो त्या दिशेने कशी आर- का आरती ओवाळली जाते? याचं उत्तर कोण देईल मला? इकडे कोणी येतंय? कोणाला माहिती याचं उत्तर? विचार करा, जोपर्यंत आपलं नाटक सुरू आहे तोपर्यंत सर्वांनी विचार करा की आपण महाराजांना अर्धचंद्रासारखी आरती का ओवाळतो, आणि मग मी मला उत्तर हवंय त्याचं, ठीक आहे?
तर मंडळी, आपण आहोत आत्ता एका गावात, अशा खेडेगावात जिथल्या आजीबाई आत्ताच स्वर्गवासी झालेल्या आहेत आणि त्या गावाची त्या गावाची सर्वात महत्वाची समस्या म्हणजे अशी आहे की त्या गावात पाणी दर आठ दिवसानंतर येतं आणि तेही टँकरने पुरवलं जातं त्या गावाला. शिवाय त्या टँकरचं अर्ध पाणी पण तिथला खासदार त्याच्या ताब्यात घेतो आणि त्या पाण्याचा त्या पाण्याचा सात अकरा अकरा सॉरी अकरा. तर या आपण आता अशा गावात आहोत आणि तुम्ही सर्व सुद्धा आता सगळ्यांना सांगतोय, सगळे आता तुम्ही कुठे आहात? त्या गावात. आणि तिथे काय झालंय? तिथे काय झालंय? एक आजी स्वर्गवासी झाले. तर आपण कसं बसलं पाहिजे? कसं बसलं पाहिजे? तर आपण खूप शांतता पाळायची त्या आजींसाठी. त्या आजींचं आत्ताच निधन झालेलं आहे आणि आपण त्यासाठी त्यांची ही अंत्ययात्रा अगदी शांततेने बघणार आहोत. प्लीज शांतता ठेवा, नाहीतर मुलांचा आवाज तसाही तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. तुम्हाला एकूण एक डायलॉग समजला पाहिजे. तर प्लीज शांतता ठेवा. बरं चला नाटकाला सुरू करूया.
बाई संसार संसार जसा तवा चुल्यावर, आई हाताला चटके रेणुका रेणुका चला पटाशी, ती पाटील सासू गेली.
कशाने गेली? बसने की ट्रेनने? अगं येडे, बसने ट्रेनने जायला ती काय गोव्याच्या ठिपला गेली का? वाय एअरलाईन्सने गेली स्वर्गात.
तुला काय माहित स्वर्गात गेली ते? म्हातारी एक वाटी साखरेवरनं भांडायची आणि ती स्वर्गात जाईल वय?
ते सोडा, चला पट.
काय माहिती बाई, कशी काय रडते? उठणार. अरे अरे, कुत्रा मेलं रडतंय.
बोल ना.
अरे ऐका, गावात पाण्याचा टँकर आलाय. उठा, तेवढी पाणी आणून द्या. गावात पाण्याचा टँकर आलाय. ए, मी गावाची पाटील आहे, मी आधी पाणी भरणार.
तू कोण आली शहाणी मोठी पडली, पाणी मी भरणार.
मी आधी पाणी भरणार.
आधी मी भरणार.
मी आधी भरणार.
आधी पाणी मी भरणार. ए गप्प बसा, आधी मी आले.
मी आधी भरणार. ते काय नाही, मला भरायचंय, मी पहिले पाणी भरणार.